हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Amravati, B Nagpur, C Ahmednagar, D Beed. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण एकोणवीस साखर कारखाने आहेत. म्हणजेच महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने अहमदनगर जिल्ह्यात आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या झाडात जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म असतात? ऑप्शन ए साग, बी कडुलिंब, सी फणस, डी आंबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कडुलिंब. कडुलिंबाच्या झाडामध्ये सर्वात जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. प्रश्न तिसरा आहे, रोज हळदीचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए हृदयविकार, बी कॅन्सर, सी रक्त साफ होते, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. रोज हळदीचे पाणी पिल्याने वरील सर्व आजार बरे होण्यास मदत होते. प्रश्न चौथा आहे, तिळाचा सर्वात जास्त उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन ए त्वचारोग, बी औद्योगिकरण, सी खाद्यपदार्थ, डी खाद्यतेल. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खाद्यतेल. तिळाचा सर्वात जास्त उपयोग खाद्यतेलासाठी केला जातो. प्रश्न पाचवा आहे, पांढऱ्या पेशी वाढण्यासाठी कोणते फळ खातात? ऑप्शन ए आवळा, बी किवी, सी पेरू, डी सफरचंद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किवी. पांढऱ्या पेशी वाढवण्यासाठी किवी खाल्ली जाते. प्रश्न सहावा आहे, दूध व जिलेबी खाल्ल्यावर कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी मूतखडा, सी मूळव्याध, डी मायग्रेन. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मायग्रेन. मायग्रेनबरोबरच ज्यांना दमा व श्वास घेण्याचा ज्यांना त्रास आहे ते पण दूध व जिलेबी खाल्ल्यावर बरे होतात.
प्रश्न सातवा आहे, राष्ट्रगीतामध्ये एकूण किती राज्यांचा उल्लेख केला आहे? ऑप्शन ए तीन, बी सात, सी तेरा, डी वीस. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात. सात राज्यांचा उल्लेख आहे. प्रश्न आठवा आहे, जगात सर्वात स्वस्त फोन कोणत्या देशात विकतात? ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया, बी तुर्की, सी कॉंगो, डी भारत. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये सर्वात स्वस्त फोन विकले जातात. प्रश्न नववा आहे, तंबाखूमध्ये कोणता विषारी घटक असतो? ऑप्शन ए ग्लुटेन, बी निकोत, सी निकोटीन, डी निकोलेट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी निकोटीन. तंबाखूमध्ये निकोटीन हा विषारी घटक असतो. प्रश्न दहावा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म कधी झाला होता? ऑप्शन ए बावीस जानेवारी, बी एक मे, सी बावीस जुलै, डी सतरा सप्टेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सतरा सप्टेंबर. पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म सतरा सप्टेंबर रोजी झाला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तर बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.